हे कोणतं फळ आहे? ओळखलं का? बरोबर, अननस. अ अ अननस. आवडतं ना हे फळ? तर आता आपण अ अ अननसाचा अ कसा लिहायचा तो पाहूया. हा अ अ अ अननसाचा तो कसा लिहायचा तो पाहू. अर्धी वाटी काढूया, अर्धी वाटी जोडूया, अर्धी वाटी काढूया, अर्धी वाटी जोडूया, आडवी रेघ मारूया, आडवी रेघ मारूया, उभी रेघ जोडूया, उभी रेघ जोडूया, झालेल्या अक्षराला अ म्हणूया, झालेल्या अक्षराला अ म्हणूया. पहा, अक्षर झाल्यानंतर डोक्यावर ही रेघ मारायची आहे. दुरेघीमध्ये असंच अ हे अक्षर काढायचं आहे. Thank you.